महाविकास आघाडी नाही निव्वळ, तो संपूर्ण महाराष्ट्र आणि देश या गोष्टीचा निषेध करतो आहे. म्हणजे पंतप्रधान महोदयांनी माफी मागितली, पण जितकं त्यांचं त्या पुतळ्याच्या बाबतीतली आस्था खोटी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतलं प्रेम श्रद्धा खोटी आहे, तितकी ही माफी सुद्धा खोटी आहे. केवळ निवडणुका तोंडावर आल्या म्हणून ही माफी आहे. आणि दुर्दैवानं त्यामध्ये आणखी एक गोष्ट दिसते आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे श्रद्धास्थान आहे, देशाचं श्रद्धास्थान आहे. त्यांची आणि सावरकरांची कशी तुलना होऊ शकते? अशी तुलना करण्याचा प्रयत्न केला, हे आणखी निषेधार्ह आहे. तर हा पुतळा आठ महिन्यामध्ये जातो आणि त्याची जी भग्न अवस्था झाली आम्हाला पाहत नाही. सर्व महाराष्ट्र आणि देशातले शिवप्रेमी दुःखी आहेत, देश दुःखी आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामध्ये ते करण्यामधली त्यांची भावना जी आहे, केवळ दिखावा, एक इव्हेंट करायचा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा कोट्यावधी रुपये खर्च केले गेले. काही लोकांचा मलिदा वाटण्याचा कार्यक्रम त्यामध्ये झाला, नफाखोरी त्यामध्ये झाला, भ्रष्टाचार त्यामध्ये झाला आणि हा पुतळा उभा केला गेलेला आपल्या आम्हाला दिसतो आहे. म्हणजे शंभर शंभर वर्षापूर्वीचे पुतळे आजही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज पुण्यातला दिमाखाना उभा आहे. एवढंच नाही तर चौपाटी सारख्या वाऱ्यामध्ये सुद्धा लोकमान्य टिळकांचा पुतळा उभा आहे, दिमागदारपणे उभा आहे. यांचा यांचं प्रेम खोटं, यांची श्रद्धा खोटी, यांचं देशप्रेम सुद्धा खोटं आणि आमच्या महापुरुषांवरची श्रद्धा सुद्धा खोटी. हे फक्त सत्तेला हतापलेले आणि सत्तेकरता निवडणुकांकरता काही करणारे असे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. हे सिद्ध करणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
एकीकडे
ही तर श्रद्धेचा आमचा भाग आहे. अंतकरणापासून लोक त्या ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतायत आणि त्यामुळं हा निषेध तर होणारच आहे.
महायुती देखील आज
महायुती कोणाच्या विरोधात आंदोलन करते आहे? खरं म्हणजे ज्यांना अटक व्हायला पाहिजे होती, त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना आजही संरक्षण दिलं जाते असं दिसतं आहे. त्याला काय ते राजकारण म्हणतात. बदलापूरच्या हजारो लोक रस्त्यावर आले, रेल्वे स्टेशनवर आले, त्यांना सुद्धा राजकारण म्हणणारे हे लोक आहेत. त्यांना कशातही राजकारण दिसतं, कारण हे पूर्णपणे राजकीय दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे पाहतात, इव्हेंट म्हणून पाहतात. आणि म्हणून ह्या छत्रपतींच्या बाबतीत झालेली गोष्ट हिला क्षमा नाही. कारण क्षमा असते, बरोबर आहे, क्षमा केली पाहिजे, माफी मागितली ही चुकीला असते, गुन्ह्याला नसते. गुन्ह्याला शिक्षा असते आणि ती शिक्षा ही जनता भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्रांना दिल्याशिवाय राहणार नाही.
बदलापूर
यांना संरक्षण देणारे कोण? हे गुन्हेगार कोण? गुन्हेगार जितका गुन्हेगार आहे आणि शिक्षेला पात्र आहे, तेवढंच संरक्षण देणारे सुद्धा शिक्षेला पात्र आहे, त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
कुठे सर अजित दादांनी
असं आहे की ज्याचं जे काही हे आमच्या बाबतीत वेगळे वागले असं काही काहींच्या बाबतीत रिपोर्ट आहे, ते काय सगळ्यांच्या बाबतीत नाहीये. त्या बाबतीत योग्य निर्णय आम्ही घेणार आहोत. त्यांनी आणखी चार नावं घेतील, त्याला काय फार अर्थ आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
पण ज्या पद्धती
कुणी संपर्कात आहे ते आम्हाला माहिती आहेत.